कारवाई
मग कसं केलं मग? तुम्ही कसं काय केलं?
आम्हाला आम्हाला ऐका.
ऑफिस मॅनेज आहे संस्थेकडून.
अबे ऐक ना, अहो साहेब, आम्हाला
शकत नाही बरं का? कसं काय तुम्ही परवानगी दिली त्यांना?
आता संचालक आम्ही म्हणलं फाशी हो, आम्हाला काय घेणं देणं नाही.
बोलवून घ्या इथं. तुम्ही ते असं उडवाउडवीचे उत्तर देऊ नका की हे नियम नाही तर ते नियम
लोकांचे पैसे आम्हाला लोकांना मिळवून द्या. आमचा विषय ह्याच्यावर त्यांच्या आमची काही दुश्मनी नाही, काहीच घेणं देणं नाही आम्हाला. आम्हाला फक्त लोकांचे पैसे द्या, तुम्ही प्रयत्न करा लोकांचे पैसे
वसुंधराचं स्टेटमेंट आणून द्या, त्याच्याकडे किती बाकी आहे ते. मग द्या द्या ना ते आणून.
दुसरा विषय काहीच नाही, फक्त लोकांचे पैसे
हा, मग ते जा- कुणीतरी कर्मचारी पाठवा ते.
अहो, आता एआर एआर ऑफिस दबावात आहे, राजकीय दबावात आहे साहेब, तुम्ही काय बोलता?
अडकून जमणार नाही त्याला पैशाला.
आपल्याकडे तर ते डॉक्युमेंट हस्तगत करण्यासाठी पोलीस प्रशासनाने काय केलं? हा. हा. किती दिवस सर? असं नाही सर, नाही, डॉक्युमेंटेशनचा आम्ही बोलतो, तपासाचं पुन्हा बघू कोण दोषी
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये जे रेकॉर्ड उपलब्ध हो त्यांनी नष्ट केलं म्हणून पुरावा नष्ट केल्याचा आपण त्याच्यामध्ये कलम वाढवला. ते आता न्याय प्रक्रियेत न्याय प्रवेश न्यायालय त्याला ठरवलं. त्यांना जर डॉक्युमेंट नष्ट केले त्याला काय शिक्षा दिली कोण ठरवणार ना? असं नाही.
बोल ना सर.
स्पेशल गुन्हा वेगळा गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
बोल ना साहेब.
डबल पैसे घ्यायचे,
असं रेकॉर्ड मिळू शकत नाही साहेब, बरं का?
वर गुन्हे दाखल करा.
बरं बरं, पुढचे पाऊल सांगा. किती थांबून उपयोग नाहीये.
पुढचं पाऊल सांगा बरं.
पुढचं काय ते सांगा.
बरं, इथं थांबलं म्हणजे काय?
हा, एक मिनिट.
इथं थांबलं म्हणजे काय पैसे मिळणार नाही.
हा, मिळणार नाही. एक एक मिनिट.
पुढची कारवाई सांगा काय करणार तुम्ही?
सर्व नागरिकांना विनंती आहे, तुमच्या पाठीमागे भक्कमपणे केस तालुका पत्रकारिताही उभा राहील, कारण आताच पत्रकारांचा निखिल वाघेवर हल्ला केला म्हणून आम्ही चाललो, त्यावेळी पत्रकार येईल. तुमच्याच नाही, केजच्या सगळ्या मल्टी स्टेट बद्दल आम्ही पत्रकार पुढे येईल. विनंती एवढीच आहे, रितसर जाऊया. रस्ता काय पुन्हा उपलब्ध होणार नाही असं नाहीये. कुणाला आम्ही तुम्हाला उलट तुमच्या दुप्पट जोमानं मागे. फक्त एक विनंती आहे साहेब, आता जनते पुढे सांगा तुम्ही की काय करणार आहे तुम्ही या बाबतीत, सांगा.
सर, आता आपण ठेवीदाराच्या ठेवी देण्यासाठी कर्जदाराविरुद्ध आपण एकशे एकची प्रकरणं केलेली आहेत. एकशे एकची प्रकरणं करून त्याच्या वसुलीसाठी आपण संस्थेला वसुली अधिकारी नियमाबद्दल नेमण्याबद्दल सांगितलं होतं, परंतु त्यांनी अद्याप त्यांना वसुली अधिकारी न मिळाल्यामुळे मी स्वतः मी बार्शीला असताना तिथे एक वसुली अधिकारी होते, त्यांना मी सर आज घेऊन आलो माझ्यासोबत आणि ते वसुल्या करून आपण ठेवीदाराच्या ठेवी कसे देण्या देता येतील ते पहिला मुद्दा आपला आहे. जरी आपल्याकडे जे सात आठ लाख रुपये जमले होते त्याच्यातले आपण चाळीस लोकांना जवळजवळ पाच लाख रुपये आपण वाटलेले, चार लाख त्र्याहत्तर हजार समथिंग. आणि अजून जसजसे जमा होते तसे सर्व ठेवीदारांना समप्रमाणात आपण वाटण्याचा आपला हे आहे.
किती दिवसात वाटणार?
आता ते कर्ज वसूल कर्ज
नाही, नाही, किती दिवसात सांगा ना.
दोन तीन वर्ष वर्षभर काय केलं नाही तुम्ही? किती दिवसात वाढणार ते सांगा. तुम्ही किती दिवसात वाढणार ते सांगा.
रेकॉर्ड मिळत नाही तर तुम्ही वसुली कशी करणार?
आपला विषय पैसे मिळण्याची जास्त आहे. साहेब ऐका, आम्ही एवढीच विनंती करतो, शेवटी माणसं आहेत आपण. जी लोक आहेत ना, काल बघितलं आम्ही, मरायली एक म्हातारी तर याच्यापेक्षा जीवन नाहीये. आम्ही प्रामाणिक आहात देतो तुम्हाला एकदा, कारण का आम्ही नेहमी नाही, शेवटी आम्हाला जनतेचा बी पोलीस प्रशासनाशी समन्वय ठेवायचा. आम्ही तुम्हाला एकच विनंती करतो बरं का, बाकी मल्टी स्टेटचं वेगळं आहे, त्याच्यात मोठमोठ्याने पैसे ठेवलेत, पण इथं मी बघितलं काल गोरगरीब आहेत आणि जे पतसंस्थावाले आहेत इथले के- salegaonचे, त्यांना आम्ही विनंती करतो, बाबानो मरण हे अंतिम आहे. तुम्हाला विनंती करतो आम्ही, मदत करा पोलीस प्रशासनाला बी, आणि जितकं होईल लवकर झाला त्याला व्याज देऊ नका, एक पैसा व्याज देऊ नका, फक्त मुद्दल तेवढा वापस करा, एवढी आम्ही विनंती करतो. कारण का लोक चार पैशाच्या आशेने तुमच्याकडे आलेले आहेत. आणि आम्ही साहेब तुम्हाला एक विनंती करतो, कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करतो, मी काय या आंदोलनाचा हिस्सा नाहीये डायरेक्ट आणि कुठला मध्यस्थी बी नाहीये, फक्त मी विनंती करतो नागरिक म्हणून, या नागरिकांचे पैसे लवकर द्या. नसता केज विकास संघर्ष समिती उद्यापासून त्यांच्या आंदोलनासाठी सशर्त पाठिंबा देऊन आम्ही कुठं पुन्हा साहेबांना माहिती आम्ही कुणासाठी कोणत्याही कारणासाठी रस्त्यावर येत नाही, आम्ही जिथं अन्याय आहे तिथंच येतो. परंतु आम्हाला माहिती लोकांचं बी हे थोडं आम्ही बघतोय किंवा काही गोष्टी असतात, तर विनंती एवढी तुम्हाला की लवकर आजची पुन्हा आम्ही माघार घेणार नाही, आम्हाला अटक का आम्हाला कुठेही टाकू द्या पुढं, आम्ही माघार घेणार नाही. आजची शेवटची संधी तुम्हाला. आणि आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो साहेब, गोरगरिबांच्या वतीने.
बघा, त्यामध्ये कायद्यामुळे गुन्हा दाखल झालेला आहे. त्यात जो दोषी असेल त्या दोषीवरती कायद्यात जेवढी कठोरात कठोर कारवाई करता येईल तेवढी आम्ही करण्यास कटिबद्ध आहे.
आम्हाला तेवढंच पाहिजे.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुमच्यासाठी आहोत ना.
तुमच्या सहकार्याशिवाय हे हलणार नाही ना प्रकरण.
त्याच्यामध्ये तुम्ही ऐकायला नाही. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे, चार्जशीट केलेलं. हा. तुम्ही काय करा, कायदेशीर प्रक्रिया तुम्ही त्याचा कायदेशीर प्रक्रियेला फॉलो करा.
तुम्हाला आपलं बोल
असं बेकायदेशीर मार्गावर तुम्हाला अडचण येईल. हा, कायदेशीर प्रक्रिया तुम्ही कागदोपत्री करा, कोर्टाला पत्र द्या.
दिवसात ते लोकांच्या ठेवी देणार आहेत? सांगा ना त्यांना.
तो अधिकार आम्हाला नाही. साहेब ते म्हणतात बघून घेतील.
बँकेचा मी बी बँकेचा म्हणजे
हो पत्रकार साहेब, ऐका ऐका माझं मुळामध्ये त्याचं नॅशनल ग्रुप बँकेमध्ये खातं पाहिजे, त्याचं खातं आहे त्या वसुंधरामध्ये. तुम्ही पूर्ण विषय समजून घ्या ना, लोकांना उगा येड्यात काढल्या म्हणजे
लोकल आमदाराच्या
तुम्ही तुम्ही काय करत होता असल्यांच्या नालायकांच्या कशी काय हातात दिली?
ऐका ना, मग तेच विषय चालू आहे.
तुम्ही तुमचं काम आहे.
ऐका ऐका ऐका.
बीजेपीच्या आमदाराच्या पतसंस्थेमध्ये जर पैसे भरत असतील लोक.
आमचं काम आहे, तुमचं काम नाही का पत्रावर छापायचं? मग तुम्ही आम्हाला लागले सांगाय.
ऐका हो, ऐका ऐका, मुळामध्ये सगळा विषय समजून घ्या. कोण काय बोलायले, कोण काय बोलायले, ही भावनिक बोलायले, ती बोलायले.
बरं, सांगा, तुम्ही सांगा काय म्हणायचं. तुम्ही सांगा काय ते.
तुम्ही बोला.
ऐका, हे जनकल्याण जी बँक आहे त्या बँकेचं खातं अधिकृत बँकेमध्ये पाहिजे, नॅशनल बँकेमध्ये. ही कोणत्या तरी ती बी पतसंस्था जी मल्टी स्टेट आहे वसुंधरा, त्याच्यामध्ये ह्याचं खातं आहे. ठेवीदाराला अजून कसलीच म्हणजे ठोस आश्वासन नाही की म्हणजे कोण देणार आहे, किती दिवसात देणार आहे, त्या म- संचालक मंडळावर तुम्ही गुन्हे दाखल करणार आहेत का नाही ते ऐका. नाही नाही केले तर मग त्या आरोपीला का काय प्रक्रिया न्यायालयात आहे म्हणून प्रक्रिया चालत नाही सर. मुळामध्ये विषय काय आहे, इथलचे जे कुटुंब आहे ते वयस्कर झालेले. ऐका, न्यायालयीन प्रक्रिया समजून घेतो. तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल का, ज्यावेळेस ही पतसंस्था ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होते ह्याला काही जे नियम अटी आहेत की मग ह्याचं अधिकृत
इथंच फसलात तुम्ही. आरबीआयचं कोणतं नियंत्रण नाही याच्यावर? कसलंच नाही.
नियंत्रण आहे.
नाही होत साहेब. माझं ऐका.
एक मिनिट, मी काय
तुम्हाला असं असलं तर आम्ही तुम्हाला जास्त माहिती आरबीआयचं नाही आहे.
रेकॉर्ड हस्तगत करण्यासंदर्भात काय पावलं उचलली पोलिसांनी?
कोर्टात येतील सहाय्यक निबंधक यांनी पत्रव्यवहार केलाय, कोर्टात येतील त्याप्रमाणे
ऑडिटच करतात ना रेकॉर्ड नसल्यामुळे साहेब.
कुणाला?
मला मला रेकॉर्ड कसं सापडत?
त्यांनी
आरोपींना मात्र अटक व्हायला पाहिजे. ते किती मोठे असू द्या, कारण इथं राजकीय हस्तक्षेप होण्याची शक्यता आहे.
त्याच्यामध्ये चार्जशीट
जोपर्यंत रेकॉर्ड सापडत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. तो मग तो रेकॉर्ड उपलब्ध करण्यासंदर्भात एअर ऑफिस काय पावलं उचलत नाही, पोलीस काय पावलं उचलत नाही.
नाही, ह्यांच्याकडे असेल ना ते.
चार्जशीट न्यायालयात फाईल झाले. आता पुढचा जो आदेश होईल तो न्यायालयाच्या आदेशानुसार पुढची कारवाई होईल. हेच तुम्ही लक्षात घ्या. आता जो पुरावा त्यांनी त्यांचं म्हणणं आहे ना, जे रेकॉर्ड नष्ट केलं त्याच्यामध्ये यांनी महत्वाचा पुरावा नष्ट केला आरोपितांनी, म्हणून पुरावा नष्ट केला म्हणून आपण मला बोलू द्या, त्यांना बोलायला त्याच्यामध्ये तपासामध्ये सगळ्या गोष्टी आपण निष्पन्न केले. जे वसुंधरा बँकेचं स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये काही त्याचं सगळं स्टेटमेंट आपण ते न्यायालयात पाठवलं चार्जशीट. हा बेकायदेशीर मार्ग वापरू नका. न्यायालय जे आहे ना यांच्या ठेवीदारांना जे देणार आहे त्यांच्याकडनं कशी वसुली करायची न्यायालय ठरवलं ना. नाही, ऐका ना,
अध्यक्ष आणि सचिव फक्त समोर आणा. येतेच का सगळे बॉडी गावातलीच आहे. आज बॉडी गावातले तोंड लपून आम्हाला हिंडते. आज बाराशे खातेदार आहेत, बाराशे खातेदाराच्या पुढे हे बारा जण काय करणार आहेत सांगा ना तुम्ही. हा, मग त्यांना बोलवा समोर, आम्हाला लिहून द्या इतक्या दिवसात पैसे देतो, आम्ही मागं सरकत आहोत.
एकट्याला घेऊन जाऊ नका, आम्हाला सगळ्याला घेऊन जा. गुन्हे दाखल अख्ख्या गावावर करा. आमचे जेवढे अकराशे लोक आहेत तेवढे गुन्हे दाखल करा. हा. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर अकराशे लोकांना गुन्हे दाखल करा. काय कायदेशीर मार्गाने, बरोबर. साहेबांना, तहसीलदार साहेबांना कळवलेलं आहे. हा,
हॅलो.
तेरा तेरा महिने झाले.
मरण्याच्या काठावर होतो म्हातारे माणसं.
ऐका.
रानात कामं करून आम्ही.
बसून घ्या ए, बसून घ्या.
तुमच्या कर्जदारावर कारवाई केली म्हणा. अहो, तुम्ही संस्था सारखं ह्याच्यावर कारवाई करा ना, ह्याच्यावर ह्याच्यावर करा ना, ह्याला पैसे दिले तर
नाही ना, त्यांच्यावर नाही करायची. तिकडून भेटलेला ना
कारवाई ह्याच्यावर पाहिजे आम्हाला. ते ठेवीदारावर कारवाई पाहिजे कर्जदारावर कारवाई नाही पाहिजे आम्हाला.
हप्ता भेटलेला आहे, तिकडून हप्ता
आम्हाला कारवाई ह्याच्या पाहिजे, ज्यानं करा ह्याच्यावर.
तिकडून हप्ता भेटलेला आहे म्हणून केलेलं नाही त्यांच्यावर.
यांचं म्हणणं खरं आहे, बॉडीवर गुन्हे दाखल करायला पाहिजे. धनाधन
पोलीस स्टेशन दिलं नाही तुम्हाला, तुम्ही पाठपुरावाच केला नाही त्याचा.
तेव्हा जुळतंय. सगळ्यांनी पाच पाच लाख गोळा केले तर त्याच्या यायला सगळ्याचे पैसे देऊन टाकता येते.
पाठपुरावा ह्याला केला. येईल ना पोलीस स्टेशन, येईल ना इथं आता पोलीस स्टेशन येईल ना.
कर्जदार काय करायचं? त्यांना उचललं कर्ज फेकतील दुसरीकडे.
वर्ष वर्ष झालं, दीड दीड वर्ष झालं. अहो, लोकांना आठ दहा आठ दिवसाला सात आठ दिवसाला पैसे लागतात घरी. माणूस घरी ठेवल्यासारखं बँकेत ठेवतोय. गावातली बँक आहे पुन्हा.
टोटल डायरेक्टर गावातले. आम्हाला अत्याचार बी करता येते, आज बी करता येते, उद्या बी करता येते. समोर आला तर सोडणार नाही, ध्यानात ठेवा. तुम्ही साहेब आहेत, तुम्हाला सांगायलो तेरा महिने झालं सांगतोय की ध्यानात ठेवा.
तुम्ही काही केलेलं नाही आणि लोकांना उगाच चुत्या बनावं लागला जनतेला.
जर माझा जर पहारा सरकला तर साहेब नाही, कुणी गावातला डायरेक्टर बी असू द्या, अगर कुणी बी असू द्या, चपलानं मारल्याशिवाय सोडणार नाही, ही ध्यानात ठेवा.
दोन महिन्यात ऑडिट करणार होतात साहेब तुम्ही.
तळतळीनं बोलतोय, चुकीचं बोलत नाही.
दोन महिन्यात ऑडिट करणार होतात, काय झालं?
नाही तर तुमच्या एअर ऑफिसवर जाऊन आत्महत्या करीन, ही ध्यानात ठेवा.
दोन महिन्यात केलं का?
मला बोलू देऊ नका. जर मी जर मी जर सरकलो तर तुम्हाला घरात बी राहू देणार नाही, ही ध्यानात ठेवा.
अहो, मोठ्या मोठ्या बँकात पैसे आहेत लोकांचे, पण दोन नंबरचे पैसे आहेत ना. मोठ्या मोठ्या शाखेत पैसे आहेत, मोठ्या मोठ्या शाखा बंद पडल्यात.
आज त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
पाटील सारे बसला तर व्यवस्थित होईल. याच्या सारे बसला बसून घ्या सारे,
बरं, गुन्हे गुन्हे कधी दाखल करायला तुम्ही एवढं सांगा जाऊ द्या.
बसून घ्या सारे, बसून घ्या सारे.
गुन्हे तरी
आज चोर आमच्या समोर आहे ते
अकरा महिने झाले
लिहून घ्या त्याच्या,
दिसते, आम्ही चोर आहे पैसे भरून.
अकरा महिने झाले ना त्यांना संधी देऊन ऑडिट सुद्धा केलं नाही त्याने.
अहो, बँकेतल्या कर्मचाऱ्यांनी बांधकाम चालू केले बाहेर जाऊ जाऊ. salegaon मध्ये बंगले बांधले तरी आणखीन तुम्ही काय कारवाई सुद्धा नाही केली. मध्ये
हा उबाळे साहेब
प्लॉट घेऊन बारामतीला बंगले चालू आहेत.
आता
इकडे गेला
आले
बंगले बांधले तिकडे.
सी आर आले
बांधलेलं माहित असेल तेव्हा बोला.
बांधलंच ना. नाही नाही, हाय हो, झालंय तसं. थोडं कशाला बंगले बांधून राहिले तिकडे.
केस आल्याशिवाय इथून कुठे उठणार नाही.
लोकांना कष्ट करून टाकले पैसे. अगोदर गुन्हे दाखल करा, अगोदर गुन्हे दाखल करा
तहसीलदारांना पी एस I ला घ्या बोलून.
आधी गुन्हे दाखल करा हे
संचालकावर.
नाही नाही,
हा
पंधरा जणांवर.
पोलीस स्टेशन आलं की चट करते
हा, स्टेशनमध्ये आल्यावर गुन्हे
आधी पंधरा जणांवर गुन्हे दाखल करा.
हे द्या म्हणा.
दाखल करा आणि ते दोन कर्मचारी एकूण साडेबारा लाख रुपयाची वसुली करा.
आणि तुम्ही अकरा महिन्यात म्हणतात की लोकांना देतात आम्ही. अकरा महिने झाले तुमचे काही काम नाही. अकरा महिन्यात
त्यांच्यावर गुन्हे दाखल करून साडेबारा लाख रुपयाची वसुली करा. आणि दप्तर का किती दीड वर्ष झालं दप्तर चोरून नेलेले, त्या दप्तराची कारवाई करा, त्यांना मध्ये टाका अगोदर.
दोन महिन्यात आम्हाला म्हणले होते की ऑडिट ऑडिट नेमला, ऑडिट सुद्धा नेमला
दप्तर सुद्धा चोरून नेले त्यांनी.
दप्तराची कारवाई करा अगोदर. दप्तर चोरून नेलं त्यांनी. ऑडिट सुद्धा करता येऊ नये म्हणून दप्तर चोरून नेलं. मग तुम्ही काय करता यार आहे तुम्ही? हा? आमच्या समोरच्या दोघा जणांनी नेलं दप्तर त्या कर्मचाऱ्यांनी दोन्ही.
ऑफिसमध्ये संचालक वाट लावली तर बघा तुम्ही.
हा. सचिव आणि चेअरमन ही दोन आणि ही दोघा जण चौघांनी दप्तर चोरून नेलं इथून. काय कारवाई केली तुम्ही त्यांच्यावर सांगा.
दप्तराची काय कारवाई केली दाखवा ना. तुम्ही म्हणलं होता दोन दिवसात मी दप्तर देतो, कुणाला दिले दप्तर?
पाच लाख चाळीस हजार दोन हजार तेरा मध्ये उचललेले पैसे आहेत, आणखीन दाखवले तुम्ही ह्याला ऑडिटला, त्या ऑडिटरवर कारवाई करा.
सुद्धा तुम्हाला आणून दाखवले असतील की आम्ही केलेला आहे बाबा दा- साहेब दाबा म्हणून.
हा. दोन हजार चौदा मध्ये उचललेले पैसे.
डीडीआर आलेले आहेत. तुम्ही कुणी काही बोलला का? हे साहेबाला तुम्ही बोला. हो का, बोला साहेब. व्हिडिओ कॉलवर आहेत तुम्ही, डायरेक्ट समोर बोला.
हा सर नमस्कार. हो हो आपलं बोलणं झालं होतं सर. आता त्यांना मी आपलं जी काय कारवाई केली ते सांगितली आणि आपण आता त्यांना महत्वाचा आपला रेकॉर्ड मिळालेला नाही तर ते पोलीस स्टेशनला मी बोललोय, ते त्यांची माणसं पाठवायला लागले. आता ते आपला रेकॉर्ड मिळाल्यानंतर त्याचं ऑडिट करून जे कोण दोषी असेल त्याची आपल्याला कारवाई करायची. वसुलीसाठी
गाड्या
वसुलीसाठी आपण असंच राहिलं तर रेकॉर्ड का भेटेल?
अकरा महिन्यात नाही भेटलं तेव्हा भेटणार रेकॉर्ड.
चौदा महिने झाले, अकरा नाही, चौदा महिने झाले बँक बंद आहे.
रेकॉर्ड भेटणार.
कशाला रेकॉर्ड ही इन्व्हॉल्व असल्यावर कशाला रेकॉर्ड मिळते? चौदा महिने त्यांना रेकॉर्ड जप्त होत असते का काय?
आजीला काय पैसे आहेत ते ते द्यायला सांगतो मी.
एक आजीचा नाही प्रकरण, सगळ्या आजीचे पैसे द्या. एक आजीने
हॅलो
काय करायचं
सर बोला की.
काय नाही, ते गेले तर त्यांच्या दारात ठेवायचं. त्याला काय करायचं?
ए, यार, तुम्ही का बसा दोन मिनिट थांबा ना, दोन मिनिट थांबा ना, त्यांना ऐकू द्या ना.
हॅलो
दोन मिनिट थांबा ना.
त्यांचा फोन होऊ द्या, ऐकू द्या त्यांचं.
हा बोला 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 की.
हॅलो.
आता काय करा, एक विषय नाही, एका माणसाचा विषय असला आपण कुठे मिटवला असता. हजार लोकांचा विषय आहे. तितके ठेवले. ओके.
दिवसभर का?
आता आमचं मान पोलीस स्टेशन इथे यायचं.
दिवसभर नाही. जवळ होत नाही तोवर हालत नाही तिथून आम्ही.
कारवाई करा ना.
गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही
रेकॉर्ड काय पाहिजे त्याच्यावर कारवाई करा ना.
त्याला काय अडचण आहे तुम्हाला?
हरवले.
हा, बोला की.
त्यांच्याजवळ नेऊन दिलं त्यांनी.
ठेवलंच नाही ना.
त्यांना माहित आहे सगळं.
रेकॉर्डच मुळे झाला तो ईडीच्या भीतीनं, कशाच्या भीतीनं रेकॉर्डच काय करत
भरपूर
रेकॉर्ड ह्याच्यामुळे काय केलं अध्यक्ष?
सर बघा.
अध्यक्ष, रेकॉर्ड ह्याच्यामुळे काय केलं की ऑडिट करता येऊ नये आणि हे प्रकरण कवर बी चालू राहतं.
चला तर
बघत आहे.
आणि मग साहेब काय करते? चौदा महिने झाले, साहेब काय करते
बघत आहे.
रेकॉर्डची कारवाई होत नाही म्हणजे.
रेकॉर्डची कारवाई आपण केली.
आपल्याला रेकॉर्ड मिळालेलं नाही.
तुम्ही सांगा त्यांना पत्र व्यवहार तर करायचं ना पोलीस स्टेशन
काय झालेली आहे कारवाई तर दाखवा ना मला.
तुम्ही काय करा, आता चार माणसात कर्जाची यादी द्या आम्हाला.
कारवाई काय केलेली कारवाई
आत्ता द्या, एवढ्या माणसात द्या, कर्जाची यादी द्या.
तुम्ही कारवाई काय झालेली दाखवा.
तुम्ही म्हणतात पोलिसावर कारवाई केली ते रेकॉर्ड मुळे, ते रेकॉर्ड पोलिसांना तरी मिळवून दिलंय का?
तेच सांगा
का त्यांना को- त्यांना अटक केलंय का?
ते ते सांगितलं मी की आपण पोलिसांना लिहिले, पण पोलीस स्टेशन आपल्याला
ते तरी सांगा की आम्हाला. गावा लिहिलं अटक बी नाही, काहीच नाही, कारवाई बी नाही, आम्ही जायचं कुठं?
दाखवा पत्र, पत्र दाखवा.
पत्र दाखवा.
दाखवा ना पत्र.
आहे तर दाखवा ना
पत्र पत्र दाखवा त्यांचे, पत्र व्यवहार केलेले दाखवा. काय कारवाई तुमच्या तुमच्या ह्याच्यातून काय कारवाई केली ते दाखवा.
शिक्षण संचालक बोलवा इथं समोर आम्हाला.
संचालक, सचिव बोलवा, चेअरमन बोलवा.
बोलवा चार माणसात, असे आम्हाला भेटत नाही. गावातले असून
बोलवा ना सचिव चेअरमन बोलवा तिथे इथं दाखवायला आम्हाला. आता चोर समजा पळून गेले असतील.
आमच्यावर गुन्हे दाखल व्हायचे अजून धमक्या तुमच्या तीन महिने झालं.
म्हणजे आमचे पैसे
शंभर वेळेस करा गुन्हे दाखल, गुन्हे दाखल करायला घेत नाही आम्ही.
काल आम्हाला धमक्या पुन्हा.
काय?
हा?
जर गुन्हे दाखल करायचे, अकराशे ठेवीदारावर गुन्हे दाखल करा.
हा.
सहा महिने नाही साहेब, तेरा महिने झाला.
तेरा महिने झाले, तेरा महिने काय झालं नाही
तुमचं ऐकलं म्हणून तर ही मायणीतली आमची आज.
हा, तेरा महिने झाला तुम्ही ऑडिट करतात. किती पैसे घेतलेले त्यांच्याकडून?
काहीच नाही दिलेलं. त्यांच्या त्यांच्या आश्वासनामुळे आम्ही गप्प बसलो
त्यांचं आश्वासन
तुम्ही दिवाळीला येऊन देता म्हणला साहेब,
दिवाळीला देणार होता तुम्ही पैसे.
इथं येऊन तुम्ही स्वतः वाटला
बरोबर. आता तुम्ही नेमकं काय करणार आहे? फायनल डिसिजन सांगा. आम्हाला तात्काळ निर्णय पाहिजे.
बॉन्ड आहे बॉन्ड आहे
त्याच्यामध्ये नसेल तर योग्य त्या पद्धतीनं आम्हाला ह्याच्यापेक्षा
आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
हा, भविष्यामध्ये
बॉडीवर आज गुन्हा दाखल करा तुम्ही.
भविष्यामध्ये
ते लिहून आम्हाला बॉडीवर
आम्ही सांगतो गुन्हा दाखल झाल्याबरोबर पैसे भरते.
पेशंट आहे.
गुन्हा दाखल करा.
बिलं किती आहेत बघा, चार बिल आलेले आहेत, त्याच्याकडे रुपया नाही, याजानं पैसे काढलेत त्यांना. या बाई. हा? नाही नाही नाही, दवाखान्याचे बिल आहेत. पेशंट आहे आज बा- लातूरमध्ये. त्याला पैसे नाहीत, काय करायचं?
तुम्ही म्हणता
तुम्ही द्यायला का पैसे? त्याचे पैसे असून ते मरायला लागला ना आज. बिगर पैशाचं.
जरा पण ते व्यवस्थित क्लिअर दिसू द्या नाव त्याचं.
आज तुम्ही पैसे खाऊन अंधारात बसला झालं ना. आम्ही पैसे देऊन चोर आहेत ना आज.
त्यांची प्रॉपर्टी काय ती जप्त करा, सील करा, काय करायचे ते करा, पण लोकांचे पैसे तुम्ही द्यायला हवा.
अहो, पण केलं तर ना, यांनी केलंच नाही काम तर.
ऑडिट कधी करायचं?
वर्षभर तुम्ही करता तुम्ही वर्षभर काय केलं सिस्टमला काम तुमच्या ते सांगा.
कधी करायचं तुम्हाला?
काय वर्षभर तुम्ही काय कुठे हे केलं तुम्ही सांगा तुम्ही.
दर गेले काय होतं, चक्कर येते.
पाठपुरावा वर्षामध्ये काय केलं तुम्ही ते क्लिअर सांगा मला.
कोपराला गोळ लावलाय.
पाठपुरावा वर्षामध्ये काय केलं तुम्ही ह्या लोकांचं सांगा तुम्ही.
काही समज
काय केलं सांगा ना तुम्ही.
काय केलं त्याच्यावर काम दाखवा ना आम्हाला, काय केलं तुम्ही ते? कुणावर गुन्हा दाखल केला?
येईल मला.
ऑब्जेक्शन आहे. हे म्हणले मला त्रास देऊ नका, मला झटका येईल.
दोन जाती आहेत.
म्हणजे हे कुठलं आहे? ड्युटी सोडून द्यावं ना त्यांनी. करायची नाही, झटका येते त्यांना.
आणि पैसे सगळे शेतकऱ्याचे आणि कामगाराचे आहेत. त्याच्यात कुणाचे पैसे नाही, अधिकाऱ्याचा ह्याच्यात काय नाही, ह्याच्यात मटक्यावाला नाही, ह्याच्यात दारूवाला नाही. सगळे रानातले
बोला बबन मेडकरला चप्पल नाही त्याला. एकशे वीस रुपयाला चप्पल येतं, एकशे वीस रुपयाला लय झालं. त्याला चप्पल नाही.
चाळीस वर्ष माल काढला त्या मिस्त्रीच्या हाताखाली रक्त वाहण्यासारखं
ते पैसे तिथे आणि तुम्ही ते पैसे जर-
बघा त्याला, त्याला कपडे आहेत का?
आम्हाला तुम्ही ठोस देऊस तर आम्ही इथून उठणार नाही.
त्याला चप्पल नाही, त्याला सांभाळीत नाही कोणी, कपडे नाही. चप्पलची किंमत किती आहे आज मार्केटमध्ये गेलं तर?
त्याचे आयुष्य किती कम त्याचे किती त्यांचे पैसे?
अकरा लाख रुपये त्या बिचाऱ्याचे.
अकरा लाख रुपये आयुष्यभर त्याने माल काढलेला त्या बिचाऱ्याने.
दोन मिनिट थांब. झालं सगळ्याचं बोलणं, कुणाची काय अडचण आणखी सांगा.
आमचे बी आहेत पैसे बघा.
तुमचे बी आहेत का? पुन्हा कुणाचं काय?
अकराशे खातेदार आहेत, अकराशे.
मला बोलू द्या.
बोला मामा, बोला. एक एक बोला, एक एक बोला, हा, एक एक बोला.
आमचे पैसे मिळावे म्हणून आम्ही झटायला लागलो, पण हे गुन्हेगार जी आहेत, गुन्हेगार सगळ्या अधिकाऱ्याकडून मोकळे सुटलेले आहेत. नाहीतर गुन्हेगारावर जर कारवाई झाली तर आतापासून पैसे आमचे येत होते.
पैसे घेतल्यावर कशाची वचक राहील?
ऐकून घ्या,
पैसे घेतल्यावर कशाची वचक राहील?
याच्यानंतर त्यांच्याकडून त्यांना ही द्यायला
काय करा, खाली बसा, एक एक जण बोला, खाली बसा सारे.
बोला आता तुम्ही काय कारवाई
एक मिनिट, खाली बसा, एक एक जण ए, खाली बसा सारे, खाली बसा, एक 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 सारे खाली बसा. ज्याला बोलायचं त्याने एका एकाने बोला. टोटल खाली बसा, टोटल खाली बसा, खाली बसा, खाली खाली बसा. ज्याला बोलायचं त्याने एका एकाला बोला. मेजर खाली बसा, खाली बसा, खाली बसा, त्याच्या खाली बसा. दादा या इकडे, दादा या इकडे, दादा बसा इकडे, बसा इकडे आली. ए भैया खाली बसा.
पुढची प्रक्रिया काय ते आम्हाला माहित नाही, पण पुढचं डिसिजन तुम्ही काय घेणार आम्हाला तत्पर तत्पर पाहिजे.
कर्जाचं सांगू नका तुम्ही आम्हाला, आमच्या ठेव्या काय आहेत ते सांगा आमच्या.
संचालक मंडळावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
आजच्या आज गुन्हे दाखल करा तुम्ही.
ऑडिट
खाली बसा इथं बसा खाली.
बसा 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 ऐकून ध्यान काय
खाली.
साहेब, तुम्ही अकरा महिन्यात काय केलं हे दाखवा आम्हाला.
ठेवीदारांनी गुन्हा पुन्हा ठेवीदारच गुन्हा दाखल करायचा.
अकरा महिन्यात साहेबांना काय केलं दाखवू द्या. ते म्हणले होते
शेवटी ऑफिस कशाला आहे?
ऑडिट ऑडिट करतो म्हणलं होतं.
हेच ना गेले, हे ना गेले. आज तेरा महिने परेशान आहेत आम्ही.
तुमची बँक असेल काय असेल, सर्वसामान्याच्या ठेवीदाराच्या याच्यावर पगार सुद्धा त्यांच्या ठेवीवरच निघतो.
रेकॉर्ड गायब आहे.
तुम्ही ती भाषा
तहसीलदारनं पोलीस स्टेशन कळविलं आहे. तरी रेकॉर्ड अजून दहा महिन्यात जप्त नाही.
त्यांच्याकडून तरी घेऊन द्यायचं नाही ह्यांना इकडे.
अहो, मुख्यमंत्र्याला केलेत आम्ही.
त्याच्यामध्ये आमचा सगळा कारभार आहे.
जे लोक ज्या गाव समजा त्यांनी जर बँकेवाल्यांनी जर नसते देत तर त्यांनी बँकेवाल्यांनी जे दुसऱ्याला लोन दिलं त्यांच्याकडून तरी घेऊन त्यांना वाटप करायचे ना तुम्ही.
त्यासाठी आपल्याला
काय केली कारवाई? ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे लोन दिलंय त्यांच्या त्यांच्यावर तरी काय कारवाई केली?
तेच सांगायला मी तुम्हाला.
काय केली कारवाई त्यांच्यावर? किती जणांकडून कारवाई केली?
काय केलं दाखवा.
त्यासाठी जर बरं आपले
तुमच्या बँकेची माहिती घेतली आम्ही. तुमचं लोन किती, ठेवी किती, ह्यात मोठी तफावत आहे. तुम्ही ते वसूल करून देऊ शकत नाहीत.
आता अगोदर जे आहे ते
आम्हाला माहिती आहे ना, आम्ही बघितलंय ना.
फ्रॉड झालेले आहेत, सगळ्या जणांना
सगळं प्लॅनिंग नुसार संचालक कोणाला केलंय, कारभार कोण करताय.
एक मिनिट.
सांगितलं ना, आमचं म्हणणं काय आहे, त्या लोकांचे पैसे मिळावेत.
हो साहेब, तुम्ही काय करा.
एकशे एकशे प्रकरण आहे ते वसुलीसाठी आपण वसुली अधिकारी नेमला का? त्याला मी आता सोबत घेऊन आलो, तुम्हाला सांगतो.
प्रॉब्लेम आहे हो. लोकांचा problem आहे वसुली. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी बँक टाकलेली का लोकांच्या फायद्यासाठी टाकलेली नाही बँक? तुम्ही तुमच्या फायद्यासाठी एक बँक ती का लोकांच्या फायद्यासाठी टाकली? त्यांना काय मिळणार आहे?
हे कारण द्यायचीच नाही.
अकरा महिन्यात काय केलं ते विचारा फक्त, बाकीचं काही नाही. आणि किती पैसे घेतले?
तुमच्या फायद्यासाठी तुम्ही बँक टाकलेली, आम्हाला काय करायचं? वसुली करा अगर तुम्ही काय बी करा.
आणि भविष्यामध्ये नेमकं काय करणार आहे ते सांगा आम्हाला क्लिअर.
यांनी अकरा महिन्यात काही केलं नाही ना.
नाही नाही
हा? काहीच केलेलं नाही त्यांनी अकरा महिन्यात. त्यांना अटॅक येतोय पुन्हा बोललं की.
याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. बँकेत पुढचे जे काय जे असं नियोजन याच्यावर फक्त आंदोलनापुरतं याच्यापुरतं राहिलो.
आता ह्या हे खातेदार आहेत ना. हो, ठेवीदारच करणार आहेत.
आज गुन्हा दाखल करा.
करू शकतात ना.
आज गुन्हा दाखल करा.
त्यांचाच नाही गुन्हा दाखल करून काय गेलेले तो पण.
कशाला कोणीच घ्यायला लागलं.
दाखल केला नाही.
महिला, वहिनीकडे गुन्हे दाखल केलेत का?
केलेलं नाही, काही केलेलं नाही. दोन उपोषण केले, दोन्ही उपोषण असेच झाले. हे तिसरं उपोषण आहे.
उपोषणाला बसलो.
तेरा महिन्यात तिसरं उपोषण आहे, तरी अजून अद्याप एकही नाही.
यांच्या घरात बसलो होतो त्या- त्या-
हा? यांच्या ऑफिस मध्ये गेला, साहेब निघून गेले.
हा, निघून गेले.
तीन जागेवर चार्ज आहे त्यांचा.
उपोषण मिटलेलं आहे.
त्याच्यामुळे ते निघून गेलेले आहेत.
हो सर, तुम्हाला झटका आणायचा का? आणायचा का झटका तुम्हाला?
त्यांना.
तुम्हाला पैशाचा झटका येतोय का मग?